नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे बीड जिल्ह्यातील हॉटेल शिवार गार्डनमध्ये आणि माझ्या हातामध्ये जो गावरान कोंबडा दिसतो याचा आज कालवण बनल्या जाणार आहे. या हॉटेलमध्ये खास जे गावरान कोंबडे आहेत तेच मिळतात. बीड जिल्ह्यातील अस्सल खवय्ये आहेत ते या ठिकाणी जेवायला येत असतात. तर आपल्यासोबत हॉटेल मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि त्यांच्याकडे कुठले कुठले डिश आहेत, गावरान कोंबड्यामध्ये काय बनवतात हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. माझं नाव विकास प्रकाश गायकवाड, हॉटेल शिवार गार्डन, गाव मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. आता आम्ही तुम्हाला खाऊ घालणार आहे अस्सल गावठी कोंबड्याचे pahadi matka chicken. ह्या कोंबड्याचा आपण भुना कोंबडा मटक्यामध्ये करणार आहोत आणि त्याचा आस्वाद तुम्हाला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. मी हॉटेल व्यवसायामध्ये लॉकडाऊन नंतर मी निर्णय घेतला की पुण्यावरून गावाकडं आपल्या स्वतःच्या मायभूमीत यायचं आणि एक हॉटेल व्यवसाय सुरू करायचा. त्या संगच अस्सल खवय्यांसाठी अस्सल गावठी कोंबड्यांचंही आपण संगोपन केलं आणि ते आज आपण सक्सेसफुल आहोत. त्याच्यामध्ये लोक लांबून लांबून येतात, त्यांनी मागणी वाढते आणि त्यांच्या स्वतःच्या चॉईसने ते कोंबड्या सिलेक्ट करतात आणि ते आपल्याकडे बनवायला देतात. बॉयलर आणि आर आर डी पी जे कोंबड्या आहेत ह्या खायला जवळपास आता सारखे लागलेत. खवय्यांना आता तो स्वाद नकोय. त्यांना जो पूर्वी आपण गावाकडे आल्यानंतर जे अस्सल गावठी कोंबडे जे होते, कोंबड्या होत्या, त्याची चव जी आहे ती आपण देण्याचा त्यांना प्रयत्न केलाय आणि आपल्या सर्व खवय्यांना, आपल्या ग्राहकांना ते नक्कीच आवडतं.
बरं, पहाडी म्हणजे कशा पद्धतीने बनवतात?
पहाडी आपण एक मटका असतो आणि त्या मटक्यामध्ये याचं पूर्ण मटण शिजवलं जातं. हॉटेलमधले कुक आहेत, हे पहाडी आहेत, म्हणजेच उत्तराखंड साईडचे असल्यामुळे त्यांनीच ही संकल्पना राबवली की आपण pahadi matka chicken देऊयात. तर आम्ही ते मटक्यामध्ये बनवतो. अतिशय सुंदर असं त्याचं जेवण होतं, चवीने लोक खातात, आवडीने खातात आणि वारंवार आपल्याकडे येतात.
चार जणांमध्ये दोन्हीपैकी तुम्ही आम्हाला कोणत्या कोंबड्याचं आता हे देणार खास?
सर, तुम्हाला जो आवडेल तुम्ही घ्या आणि तुमच्या हाताने तुम्ही चॉईस करा, तो आम्ही तुम्हाला खाऊन तुमचं मन तृप्त करू एवढी नक्की खात्री आहे.
आता या कोंबड्याचा आस्वाद आम्ही घेणार आहोत, तर आपण सुद्धा या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. तुमच्यासाठी इथे व्हेजचे सुद्धा पदार्थ आहेत, परंतु नॉनव्हेज खवय्यांसाठी इथं जे वेगळंपण आहे ते आहेत गावरान कोंबडे. याशिवाय यांच्याकडे मटनमध्ये सुद्धा वेगवेगळ्या थाळ्या आहेत, तुमच्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकतात.
हा हॉटेल शिवार गार्डन, गाव मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, हे हायवे नंबर सिक्स्टी वन म्हणजेच कल्याण विशाखापट्टणम हायवेवर गेवराई पाथर्डी रोडवर आहे. तुमचं चॅनल मी गेले चार ते पाच वर्ष फॉलो करतो. तुमचं चॅनलवर जे कंटेंट असतात आणि जी माहिती दिली जाते ती खरंच, कारण मी तुमच्या चॅनलची मुलाखत पाहून चार ते पाच ठिकाणी जेवायला गेलो आणि नक्कीच मला तिथले खूप आवडलं. याचा अर्थ तुम्ही नक्कीच फक्त व्यवसाय म्हणून व्यवसाय नाही तर एक चांगलं लोकांना मार्गदर्शनासाठी हा चॅनल केला आहे याची मला खात्री आहे.
या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.